परब्रह्म सावळे, परब्रह्म सावळे. रामकृष्ण हरी माऊली. आषाढी वारी नगर प्रदक्षिणा चालू आहे पंढरपूरला. खूप छान असं वातावरण आणि भयानक जबरदस्त अशी गर्दी. गर्दीमध्ये माऊलींचं दर्शन घ्यायला आहे वारकरी. ऑल ओव्हर महाराष्ट्रातून हे वारकरी आलेले आहेत. आम्ही मुंबईवरून आलोय, घाटकोपरवरून आलोय आणि ही वारी अशी जबरदस्त अशी वारी खूप छान प्रकारे या ठिकाणी चालू आहे. माऊलींच्या जयघोषात, ज्ञानोबा माऊलींच्या जयघोषमध्ये आपण ही वारी नगर प्रदक्षिणा घातलेली आहे. खूप छान, एकही पोलीस तुम्हाला दिसणार नाही, काही सुरक्षा नसताना हे पालखी सोहळा हा वारकऱ्यांच्या शिस्तबद्ध पद्धतीत चाललेला आहे. एकदम शिस्तबद्ध पद्धतीमध्ये व्यवस्थित एका लाईनीत. गर्दी थोडं खूप भयानक असल्यामुळे आपण बघतोय भयानक गर्दी आहे, तरी सुद्धा काही प्रॉब्लेम न होता हे दिंडी सोहळा, ही वारी अविरतपणे चाललेली आहे.
लाखो भाविक, लाखो वारकरी या ठिकाणी आलेले आहेत. या दिंडीसाठी लाखो भाविक, लाखो लाखो वारकरी आलेले आहेत आणि आनंदाने हा सोहळा संपन्न करत आहेत. जबरदस्त असा हा दिंडी सोहळा बघू शकता. लांबच लांब लाईन आहे, लांबच लांब गर्दी आहे. भजन करत हा प्रदक्षिणा झालेली आहे जवळपास. विठू नामाचा गजर, माऊलींचा गजर करत करत हे आपण हे आपली वारी पंढरीच्या पांडुरंगाच्या पूर्ण हे केलेले आहे. छान असा खूप छान आनंद आहे. ही वारीचा हा जो सोहळा आहे हा स्वतःच्या डोळ्याने पाहायची जी मजा आहे ती कशातच नाहीये. जो आनंद, हा सोहळ्याचा आनंद आपण स्वतः अनुभवलेला आहे. एवढा जबरदस्त असा हा वारी वारी सोहळा चालू आहे या ठिकाणी. जबरदस्त असा वारी सोहळा आपण बघतोय या लाईव्हच्या माध्यमातून. आज आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी निमित्त ही वा पंढरपूरची यात्रा असते. लाखो भाविक या ठिकाणी आलेले आहेत, लाखो वारकरी या ठिकाणी आलेले आहेत. खूप छान अशी जत्रा भरलेली आहे. तुम्ही बघा हा क्षण, मी स्वतः अनुभव घेतोय, तुम्ही स्वतः अनुभव घ्या या क्षणाचा. या क्षणाची साक्षी व्हा. खूप जबरदस्त असा क्षण आहे हा. तुम्हाला वारीमध्ये रस्त्याने मध्ये कोणी पोलीस वगैरे नाहीये, तरी सुद्धा अखंड वारी चालू आहे एकदम. रामकृष्ण माऊली. आमचं हनुमान प्राथमिक भजनी मंडळ मुंबई घाटकोपर इथून आम्ही पन्नास ते साठ लोक आलेलो आहोत. आनंद करत आहेत. वारी संपन्न प्रदक्षिणा, नगर प्रदक्षिणा झालेली आहे. कुमाय विठोबा रखुमाई.
रामकृष्ण हरी माऊली. पंढरपूरला नगर प्रदक्षिणा आम्ही घातलेली आहे. हनुमान प्रासादिक भजनी मंडळ मुंबई घाटकोपर. छान आम्ही प्रदक्षिणा घातली आहे सुंदर.
सरळ कुठे परत जायचं काय? परत जाणार ते मंदिराकडे. सरळ कशाला?
हा, ही नगर प्रदक्षिणा घातली आम्ही. माऊलींचं दर्शन ला आपल्या विठोबा रायाचं पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जवळपास आज दहा ते बारा तास लाईन लावावं लागेल, तेव्हा दर्शन होईल देवाचं. आम्ही प्रत्येक वर्षी आपण नगर प्रदक्षिणा घालतो आणि पांडुरंगाच्या या स्थानामध्ये मुक्काम करतो. तीन दिवस आम्ही राहतो इथे. भजन कीर्तन याच्यातच आमचं दिव- आणि काल संपूर्ण आम्ही आम्ही.